INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. तेवीस मे हा दिवस अंबरनाथचे कार्यसम्राट माजी नगरसेवक तसेच भारतीय जनता पक्षाचे जुने जाणते ज्येष्ठ नेतृत्व अशोक गुंजाळ यांचा वाढदिवस, तसेच पंचवीस मे हा त्यांचा मुलगा वैभव गुंजाळ यांचा वाढदिवस, तसेच सव्वीस मे रोजी माजी नगरसेवक दाम्पत्य अशोक तसेच कल्पना अशोक गुंजाळ यांच्या लग्नाचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने संपूर्ण गुंजाळ परिवाराच्या एकत्रित येणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनेक सेवाभावी संस्था, राजकीय, सामाजिक, औद्योगिक तसेच वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच विविध मंडळी यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ येथील निसर्गग्रीन चिरतरुण उत्सव मंडळातर्फे एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन निसर्गग्रीन पोडियम हॉल येथे करण्यात आले होते. निसर्गग्रीन चिरतरुण उत्सव मंडळाचे अध्यक्ष आत्माराम गुडे, उपाध्यक्ष बागराव तसेच सेक्रेटरी पासी यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून माजी नगरसेवक दाम्पत्य अशोक गुंजाळ, कल्पना अशोक गुंजाळ तसेच त्यांचे पुत्र वैभव तसेच स्नुषा मयुरी गुंजाळ यांचा तथा संपूर्ण गुंजाळ परिवाराचा गुलाब पुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच त्यांचे दीर्घायुष्याबाबत अभिष्ट चिंतन करीत त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबाबत त्यांना विशेष शुभेच्छा देखील देण्यात आल्या. सत्कार मूर्ती अशोक गुंजाळ, कल्पना अशोक गुंजाळ तसेच वैभव गुंजाळ आदी मान्यवरांनी सदर निसर्गग्रीन चिरतरुण उत्सव मंडळातर्फे आयोजित सदर सत्कार समारंभाअंतर्गत उपस्थित सर्वांचेच विशेष आभार मानले. तसेच पंचेचाळीस ते सेहेचाळीस डिग्री या वाढत्या तापमानाअंतर्गत ग्लोबल वॉर्मिंग या प्रखर समस्येबाबत प्रत्येक नागरिकांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक झाड लावीत निसर्गाचे बदललेले हे ऋतुचक्र पूर्ववत आणण्यासाठी सर्वांना संकल्प करण्याचे आवाहन देखील यावेळेस गुंजाळ परिवारातर्फे करण्यात आले. अंबरनाथ पूर्वेकडील प्रभाग क्रमांक पस्तीसचे माजी नगरसेवक दाम्पत्य अशोक गुंजाळ, कल्पना अशोक गुंजाळ तसेच संपूर्ण गुंजाळ परिवाराच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पंधरा मे रोजी होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्याण येथे होणाऱ्या सभेसाठी स्वखर्चाने महिला तसेच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बसचे नियोजन असो वा लोकसभा निवडणूक घोषित झाल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच युतीचा धर्म पाळीत महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ विविध प्रचार रॅल्या, चौकसभा, घरोघरी मतदारांशी संपर्क साधत मतदानाचे आवाहन तसेच प्रामुख्याने मतदानाच्या दिवशी पहाटे पाच वाजल्यापासूनच संपूर्ण गुंजाळ परिवाराच्या माध्यमातून प्रचार बूथ, वॉरियर पोलिंग एजंट यांचे नियोजनबद्ध आखणी असो वा मतदानास स्वतःचे तसेच खासगी वाहन उपलब्धतेच्या माध्यमातून मतदारांचे तसेच कामगार, महिला, ज्येष्ठ नागरिक अशा व इतर अनेक मतदार राजांची मतदान केंद्रात ने आण असो वा ईव्हीएम मशीनचे चेकिंग अशा व इतर अनेक कार्यनियोजनाच्या माध्यमातून आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या तसेच मतदानाचा टक्का वाढावा या अनुषंगाने लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याकरिता खऱ्या अर्थाने स्वतः जातीने मैदानात उतरून कंबर कसून खऱ्या अर्थाने नियोजनबद्ध मतदान कार्यप्रणाली राबवणाऱ्या समस्त गुंजाळ परिवाराला INDIA TIMES NEWS तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Bureau report, India Times News.
हा नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय, तुम्हा बघून होते बत्ती गुल. तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल.
मंच मंचावर उपस्थित सर्व सत्कारमूर्ती, चिर तरुण ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सदस्य, ज्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना तर प्रथम मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या पक्षातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. चिर तरुण मंडळ या मंडळामध्ये मी मागच्या वर्षी जेव्हा पोडियमचं उद्घाटन झालं, पोडियमच्या उद्घाटनाकरता मला विशेष अतिथी म्हणून बिल्डरनी बोलवलं होतं. त्याच वेळा मला गुडे साहेब आणि बरेच सिनियर सिटीजन आपले ज्येष्ठ नागरिक मला भेटले आणि त्यांनी मला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं. चिर तरुण उत्सव मंडळ हे प्रत्येक महिन्याला, वर्षातनं बारा महिने प्रत्येकाचा आमच्या चिर तरुण उत्सव मंडळामध्ये प्रत्येकाचा वाढदिवस साजरा होतच असतो. या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवतो. त्याच्यात विशेष गोष्ट म्हणजे काही सत्कार मूर्तींच्या वेळेला मला वेळ नसल्यामुळे, मी बिझी असल्यामुळे येऊ शकत नाही, त्यामुळे मी त्यांची दिलगिरी राखतो. आणि मी प्रथमतः माझा परिचय करून देण्याकरता केला पाहिजे होता, तो परिचय नाही केला. माझं संपूर्ण नाव अशोक किसन गुंजाळ. ॲक्च्युली मी फ्लॅट नंबर अकराशे एक डी लोटस सेवनमध्ये इथे म्हणजे माझा फ्लॅट आहे, पण मी अजून राहायला आलेलो नाही, तरी लवकरच आम्ही राहायला इथे येणार आहे. आणि आज जरी गर्दी नसली तरी सर्व दर्दी लोक इथं उपस्थित आहेत, त्याकरता मी सर्वांचे धन्यवाद करतो, आभार मानतो. आणि गेल्या अनेक दिवसापासून मी राजकारणात, सामाजिक कारणात, औद्योगिक इंडस्ट्रीयलमध्ये मी काम करत आहे, शैक्षणिक विभागात पण काम करत आहे. आत्ताच आपली लोकसभेची निवडणूक संपलेली आहे. सर्वांनी आपण सर्वांनी मतदान केलंच असेल, त्याबद्दल मी त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. देशाचा देशाची ही निवडणूक होती. माननीय पंतप्रधान मोदी यांना आपण निवडून देणार होता. ही देशाची मतदान म्हणजे देशाचं भविष्य आपल्या हातात होतं. याकरता आपण सर्वांनीच मेहनत केली. आम्ही तर भरपूर मेहनत केली आणि सर्व लोकांना आम्ही मार्गदर्शन केले, बाबा ही देशाची निवडणूक आहे, वोट कोणाला पण द्या, मतदान करा, मतदानाचा हक्क आपला असतो आणि आपण ते केलंच पाहिजे आणि ते देशासाठी केलं पाहिजे. आणि जेव्हा आज आम्ही माझा जो वाढदिवस साजरा करत आहात, तुम्ही सर्वांनी जो वाढदिवस केला अतिशय चांगला, त्याबद्दल पुन्हा मी सर्वांचा आभार मानतो आणि धन्यवाद करतो सर्व. आजची परिस्थिती एवढी नाजूक झालेली आहे, सत्तेचाळीस डिग्री ते अठ्ठेचाळीस डिग्री टेम्परेचर वाढत आहे. भविष्यात झाडं लावले नाही आपण त्याचं मानव आणि जनावरं किंवा भूतलावरील प्राणी जिवंत राहणार नाही. पन्नासच्या पंचावन्नच्या पुढे गेले तर झाडं आपल्याला एक झाड किती ऑक्सिजन देतं आणि किती महत्त्वाचं असतं आणि ते संगोपन आपण केलं पाहिजे. मी माझ्या जीवनात आतापर्यंत पाचशे झाडे लावलेले आहेत आणि अडीचशे झाडांना संगोपन केलेले आहे. जसे आपले धर्माधिकारी लोकांना त्यांच्या शिष्यांना सांगतात, झाडे लावा, झाडे जगवा आणि हे वातावरण जे पाऊस पाणी ज्या झाडांमुळे येतो, आपल्याला जो ऑक्सिजन मिळतो या झाडांमुळे खरं जीवन आपल्याला मिळतं. तर आपण प्रत्येकाने झाड हे लावलंच पाहिजे. आता आपण संकल्प करूया, प्रत्येकाच्या वाढदिवशी एक झाड तरी जाऊ आणि प्रत्येकाला ते झाड संगोपन करण्याला एका एकेका आपल्या व्यक्तींना एक पुढाकार देऊ आणि ते झाड जर लावले तरच आपण पुढची आपली जीवन. ते झाडाबद्दल मी तुम्हाला सांगतो, झाडाची किंमत किती असते, एक झाड काय करते. एक सामान्य झाड वर्षभरात सुमारे वीस किलो आपल्याला धूळ शोषते, आपल्याचे वीस किलो धूळ शोषते. दरवर्षी सुमारे सातशे किलो ऑक्सिजन तयार करते. दरवर्षी वीस टन कार्बन डायऑक्साईड शोषते.
उन्हाळ्यामध्ये एका मोठ्या झाडाखाली तापमान सरासरी चार अंशापेक्षा कमी असते. ऐंशी किलो पारा, लिथियम, शिसे आदी विषारी धातूचे मिश्रण शोषण्याची त्या झाडामध्ये क्षमता असते. घराजवळील एक झाड अकॉस्टिक वॉलसारखे काम करते, म्हणजेच आवाज ध्वनी शोषते. म्हणजे किती झाडाचे फायदे. घराजवळ दहा झाडे असली तर आयुष्य सात वर्ष आपलं वाढू शकतं. म्हणून झाडे लावा. आणि दुसरी एक मदत मी सांगतो, जर रस्त्यावरती कोण जात असेल, माझ्या जीवनातली एक एक सत्य घटना सांगायची मी तुम्हाला सांग राहिलेली आहे. जर रस्त्यावरती जाताना कोणाचा अपघात झाला आणि तो तडफडत असेल किंवा त्याला मदतीची गरज असेल तर जरूर लोकांनी थांबून त्यांना मदत म्हणजे मदत करावा. कारण मी असंच एकदा मुंबईला जात असताना पनवेल साईडने एक बाईकवाला आणि एक टेम्पोवाल्याने त्याला उडवलं. तो एवढा तडफडत, लोक लोक फक्त गंमत बघता पण त्याला मदत कोणी करत नाही. मी स्वतः उतरलो, त्याला रस्त्याच्या बाजूला नेला, पोलिसांना कॉल केला, त्याच्या घरच्यांना त्याचं पॉकेट काढलं, त्याला तिथे पाणी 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 करत होतं, पाणी वगैरे त्याला दिलं नाही. पाणी दिलं असतं तर त्यावेळेला त्याचा गतप्राण झाला असता. पण त्याला इमिजिएट मी पोलिसांना फोन केला आणि हॉस्पिटलच्या एक सिक्स नंबरवर डायल करून गाडी बोलवली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा प्राण वाचला. हे माझ्याकडून एक चांगले कार्य झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये सर्वांनाच आपल्या उद्या आपल्याकडे पण गाडी, आपण पण प्रवास करतो, प्रवास करत असताना प्रत्येकाला माझी विनंती आहे, रस्त्यावरती असं मदतनीस म्हणून लोकांना जरी थांबून विचार इन्क्वायरी केली किंवा त्याला मदत केली, आपल्याला फक्त कॉल करायचा आहे, पोलीस कॉल करायचा आहे किंवा डॉक्टर कॉल करायचा आहे, इमिजिएट गाडी येते पाच ते दहा मिनिटामध्ये जवळच आणि आपण त्याचे प्राण वाचू शकतो. हे मोठं पुण्याचं काम आहे. म्हणून माझी प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येक सिनियर सिटीजनना जरी रस्त्याने जात असाल तर मदत करा. मी धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सर्व माझ्या बंधू मंडळींना नमस्कार. आज तुम्ही आज बड्डेच्या निमित्तानं कार्यक्रम आयोजित केला, त्याच्याबद्दल मी आभार मानते. असेच तुम्ही दर महिन्याला सगळ्यांचे वाढदिवस साजरे करा, हीच तुम्हाला माझी विनंती आहे.
सर्व सत्कार मूर्ती व निसर्ग गृहसंकुलमधले माझ्या सर्व तरुण मित्रांना सर्वप्रथम नमस्कार. आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांनी हा कार्यक्रम सुंदर असा सुंदर पद्धतीने आयोजन केलं, याच्याबद्दल सर्वांना धन्यवाद. लोक म्हणतात की माणसं ही सोन्यासारखी असावी, पण मी म्हणतो की माणसं ही सोन्यासारखी नसावी, ती परिसा समान असावी. ज्याच्याही संगतीत ती जातील त्यांना त्यांनी त्याचं सोनं केलं पाहिजे. असे परिसा समान सर्व सत्कार मूर्तींना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि खरं तर सर्व ज्येष्ठ नागरिकांचे परिवार ते फॅमिली मेंबर सुद्धा इथं उपस्थित पाहिजे होते, कारण की त्यांना मला सांगू इच्छितो, मी सांगू इच्छितो की ज्येष्ठ नागरिक हे जेवणाच्या ताटातील लोण्यासारखं असतं. ते एकदम अगदी कमी प्रमाणात आपल्याला लाभतं, पण ते पूर्ण जेवणाच्या ताटाची चव वाढवतं. परत एकदा की सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केला, सर्वांना धन्यवाद.